ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. दहावी आणि बारावीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर के जी सह दहावी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता अकरावी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ शून्य शून्य एकसष्ट चौसष्ट आणि नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर सत्तावन्न एकतीस.
बेळंकी जुनिअर कॉलेज ऑफ सायन्समध्ये प्राध्यापक दिनेश पराते यांच्या स्वेच्छानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभ संपन्न. शुभेच्छा देताना अनेक विद्यार्थ्यांच्या भावना अनावर. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स बेळंकीमधील प्राध्यापक दिनेश पराते यांच्या स्वेच्छानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य दाडीबुके सर, माजी प्राचार्य माळी मॅडम व अध्यक्षस्थानी प्राचार्य जाधव सर उपस्थित होते. प्राध्यापक दिनेश पराते सर यांनी दोन हजार पंधरापासून नऊ वर्षे ज्ञानदानाचे कार्य केले आहे. त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना उच्चस्थ पदावर पोहोचवण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. त्यांना अमरावती येथे सिनियर कॉलेजवर प्रोफेसर म्हणून ऑर्डर आल्याने त्यांनी बेळंकी येथील ज्युनियर कॉलेजमधील प्राध्यापक पदासाठी स्वेच्छानिवृत्ती दिली आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. पराते सरांच्या विषयी मनोगत व्यक्त करताना काही विद्यार्थ्यांच्या भावना अनावर झाल्या होत्या, कारण ती व्यक्तीच तशी प्रेमळ स्वभावाची होती. संस्थेच्या वतीने त्यांच्या उभयतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्थानिक स्कूल कमिटी व सल्लागार समितीचे सर्व सदस्य, सरपंच, माजी सरपंच, ज्युनियर विभागाचे सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता. प्रास्ताविक पर्यवेक्षक श्री सुकुमार पाटील सर व आभार वाघमोडे सर यांनी मानले. पाहूया काही बोलक्या प्रतिक्रिया.
व्यक्तीकडून आपण प्रेरित झालेलो असतो किंवा ज्या व्यक्तीकडून आपल्याला एखादं मोटिवेशन मिळालेलं असतं, त्या व्यक्तीबाबत बोलायला मिळणं ही का ही एक ह्यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते? आता आपल्याला माहितीच आहे की पराते सर हा फिजिक्स विषय शिकवतात आणि फिजिक्स हा हे काय चीज आहे हे पण आपल्या सर्वांना माहितीच आहे.
कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते आणि संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते. मोठे भाग्यवान आम्ही, गुरु आपल्या सम लाभले. मोठे भाग्यवान आम्ही, गुरु आपल्या सम लाभले. सहवासात आपल्या जीवन आमचे धन्य झाले. सहवासात आपल्या जीवन आमचे धन्य झाले. नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी कुमारी भाग्यश्री चिदानंद कळी, इयत्ता बारावी अ ची विद्यार्थिनी.
सरांचे जे काही बॉन्डिंग आहे माझ्यासोबत, माझ्या पालकांसोबत, हे नक्कीच सरांचं कार्य आणि त्यांनी जी माझ्या फॅमिलीला दिशा दिली की माझी अशी इच्छा होती की मी बी एस सी ॲग्री करावी आणि नीट, जेई वगैरे जे काय आहे ते माझ्या बाहेर आहे, म्हणजे मी ते कॅपेबल नाही आहे असं मला स्वतःला वाटायचं. पण सर जेव्हा मी अकरावी तिथे ॲडमिशन घेतलं तेव्हापासून सर मला म्हणायचे की तू नीट द्यायची, तू डॉक्टर व्हायचं. म्हणजे माझ्यातली कॅपेबिलिटी सरांनी ओळखलेली की मी ते करू शकते आणि त्यामुळे मी प्रयत्न केला. मी बी एम एस करते आता फायनल इयरला. माझ्या मार्गदर्शनातून, सरांच्या मार्गदर्शनातून माझा भाऊ M B B S second इयरला आहे आता. म्हणजे जी काही माझी फॅमिली फॅमिलीला दिशा मिळाली की इथून पुढच्या पिढ्या सुधारण्यासाठी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.